चला चला चला.
आपल्या खुशीचा बर्थडे हाय. तुला काय झालंय तोंडा वाकडे करा?
हे कशाला आलं इथं?
हा?
जा, खुशीचा बर्थडे.
काय बर्थडे बर्थडे बर्थडे. आता मस्तपैकी शिवा खुशीचा बर्थडे करायचा आहे. केक बिक आणायला चाललो आम्ही. होय,
मी पण येणार.
तू पण आवा का?
हा.
आवा ए हवा खुशा कसलं खुश आहे हवा.
कोणाचा बर्थडे काय माहिती.
खुशा तुला
हॅपी बर्थडे.
हा, माझ्याकडून हॅपी बर्थडे.
माझ्याकडनं पण हॅपी बर्थडे.
टँकू टँकू टँकूवर दमली. चला हिला केक आणायला आपलं नेहमीप्रमाणे डेकोरेशन करायचं.
लय भारी म्हणतोय पण.
आता भाऊजीचा बर्थडे झालाय मस्तपैकी. होय, सगळं काढून टाकलंय लगेच संध्याकाळीच. आता दुसरं डेकोरेशन करायचं मागं पडलं बाबा बघू. तिथं लावायचं काय तर बारकं चुरकून सेटअप आपलं. प्रत्येक वेळेस नवीन नवीन बेताड चॉईस करायचं. आता लय बेताडायचं आपल्यापाशी. होय, हा, किती पण नवीन ठिकाणी डेकोरेशन करतात. मागचं अजून डेकोरेशन घेतलं नाही आपण. माग मळ्यात नाही तर लय भारी होतंय. आता तिथं करू एसी पशी सजवायला जाऊ सामान, बड्डे केक बिक. चला रे सगळी कारण कना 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 कना. ही आपली मैना. चला बसा कना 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 गाडीत. हा बसा जावा चला. चल चल तू पण चल. डिकीत डिकीत बसती बस. हा बसती तू डिकीत डिकीत बसती ती होय का? हा, जा जा. ए लावलंय ते खुशाल वरच लावलंय वरच लावलंय. उतर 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 वरच लावलंय. चला हात काढ हात काढ. चल चल चल. हा, चला चला गाडीत बसा. चला लवकर बसा. खुशा तुला सांग बरं कुठला केक पाहिजे आता पटापटा लवकर. हा कुठला? ही चांगला सांग. ही मोठा सांग मोठा. काय? मोठा म्हणलं ती सांगते तीन बरं. मोठी का ती तुंतून घ्यायचं? ही गिटार गिटार ही गिटार घ्यायचं का? घ्यायचं ना? ही गिटार द्यावं एक. बघू आज काय तर नवीन घेऊन जाऊ आम्ही.
रस गोल गोल.
आता हे बॉक्स मध्ये बसेल का आता ही?
बसतोय, त्याचा बॉक्स असतोय तेवढा.
होय.
ते आईस केक नको.
आईस केक नको. आईस केक खाऊन खाऊन वैताग आला.
बघा बघा बॉक्स.
सीताफळ फ्लेवर आहे.
साधा केक मध्ये फ्लेवर नाही, पायनॅपलचं वगैरे असं.
अगं सीताफळ फ्लेवर आहे ती.
नाही, ते जांभळा कलर आहे म्हणल्यावर वांग फ्लेवर.
खारवांग फ्लेवर आहे खारवांग. हो हाय बघ खुशा तुला म्हणले का नाही मी आठवण करून दिलं तर देत नव्हतं बघ.
ती thank you झटक्यानं म्हणले म्हणून दिलं लगेच.
असं झालं काय?
आता म्हण की आता म्हणे.
आता नाही, आता गिफ्ट पोचला. आता टाकलं का नाव? कुठे गेलं नाव? इकडे आहे का? खुशी खुशीच असले म्हणले हवा असते खुशाची. खुशाला ताज द्या.
लावायला
इथनं लावून जायचं का घरी लावायचं ते?
चावी नेली चोराने खिशातली.
बर बर. ए खुशा, घेतलं मग तुझं सगळं सामान, बड्डेचा केक बिक सगळं. चल बरं, घरी पडते जाऊन बड्डे साजरा करू आपला आपलं.
चला 2 मिनिट.
ए उतरा बरं खाली. उगं तुमची नाटकं झाली सारखं बड्डे खरेदी आणि कुठं काय आणि कुठं काय आणि उगं पैसे घालवता माझा उगं. उतरा करा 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 करा. ए उतरे बारके, उठ वर पडा पडा पडा. ए उतर, चल पडदे खुशा. आम्हाला लागू दे बरं डेकोरेशन कामाला पडते शिकडे आपल्या तडे पडे होय. दर त्यावेळेस आम्ही वेगळं डेकोरेशन करतो, ह्या जरा वेगळं करा म्हणजे पूर्ण आता गोल कामान बांधायला लागला आम्ही. बघू आता जमते का, कसं सक्सेस होतंय ना काय. चला हे चालू करा. हा लोका, ए यार कसलं वादळ सुटलंय रे. अरे का हे आमच्या खुशा तुझ्या वाढदिवसाला वादळ कसलं सुटलंय बघ. ए दमन, ए ए नेपाळ्यानो, हो कसलं कावदान हो. तिराव तिराव दे. कसलं वार कावदान सुटले हो का, कसलं आबाळ तर गच भरले. ए लाईट गेली, लाईट बंद कर, लाईट बंद कर, लाईट बंद करा. असं व्हायले ग भाऊच्या बड्डेला तसं टीण मग बघतो यार. पण आता खुशी पण कावदान इतकं कावदान सुटलंय, माणसं उडून चालले आमच्या इथं.
अरे उडून गेलती, उडून.
मग काय तर चांगलं करायचं आहे तर घाला असं होतं यार. रात लाईट नाही काय नाही, सगळे पांचात त्यांनी चालली उडून तिकडे लिंबा झाडावर अडकून पडली, तिला आली उडून.
काढली आहे तिला.
असं काय चांगलं करताना नाराज होते माणूस म्हणून होय.
काय तर बघा घरनं दुपारपासून एवढं चांगलं
तयारी केलेली असेल वक्त जार काय तर झाला हा मूड झाला सगळा माझा. ए
लाईट पण नाही.
हो काय ढग ढग चालले, थांबाय बाबा. अरे आमच्या बड्डेला हजेरी लावून जा.
नको नको, जाऊ द्या जाऊ द्या.
ए येऊ दे आपलं. ओ, अयो हो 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 घरावर.
अहो ढगाला जाऊ द्या.
ओ भाई साहब, काय झालं रे असलं? हा लका लका लका, ही काय आहे गो? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आहे आपल्याच घरावर आहे. ओके, इकडं सगळं रिकाम आहे हो का, या आमच्याच घरावर आहे असलं.
हो, आता तिकडून बघितलं त्यांच्या घरावर वाटते.
असं झालं काय? नाही पण
नाही पण सगळे आपल्या घरावर आहे.
हा अरे नाही, आपल्याच घरावर आहे असं डेंजर.
तिकडं वार कावदान सुटलं तर हे आई घालीच बंद पडले. काय करायचं? काय इन्व्हर्टर आणि काय बॅटरी आणि कशी लाईट आणि कशात बॉम्ब. लाईटीचा पहिल्यापासून प्रॉब्लेम होताच. इन्व्हर्टर काय लाईट गेले 10 मिनिटं चालत नाही, दुसऱ्या मिनिटाला टॉय टॉय करताना बंद पडतंय, खरपड तोंडाचं.
जीव सोडतंय.
जीव सोडतंय रे, काय नाही उपयोग. वैताग आला मला, सगळा अंधार पडला, बड्डे काय नाही, इस्कोटा झाला सगळा बड्डेचा.
आणि त्यात वारं सुटलंय भरपूर.
हे असलं त्याचं इन्व्हर्टर आता हे एक तर नीट तर होईल, नाही तर मोडल तर नाही जळल तर असं बी काय कामाचं नाही इन्व्हर्टर हे. तर काय ते बंद पडेल नाही तर पेट्रोल तर नाही तर उठल काहीतरी होय तर काय डोक्याला ताप.
चालू तर होईल नाही तर बंद तर पडेल एकदा.
हं, असं बी काय कामाचं नाही. काय लागला शो तर लागला करतो आता काहीतरी जुगाड, नाही तर बंद पडत काहीच कर बंद बाय.
काय तर आता एवढा प्रयत्न केलाय म्हणल्यावर काय तर पडेल फरक. बंद करू का?
तर दोस्त हो, असं गरीबत नाही का तर डेकोरेशन केलंय बघा ह्या वर्षी नवीन. तर मस्तपैकी फुगं लावल्यात आहे आणि असं झालंय बघा. कसं आहे हे? चांगलं झालंय का? हे चांगलं झालं का? हे चांगलं झालं का?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर झालं ना? ओके मध्ये, ओके मध्ये. आता कामान झाले, सगळं झालं. आता हॅपी बर्थडे नाव लावून जवळ ये, ये जवळ. लांब काय दिसणार आहे तुला? वर घे थोडा अजून केल्या. हा, वर घे, वर घे, सरळ कर.
सरळ कशाला नाही चांगलं वाटत ते.
हा, असं करायचं.
खाली घेतोस. हा, बरोबर, इकडं वळ.
हॅपी लावतो तर बर्थडे परत लावतो आता. झालं बघा डेकोरेशन एकदा तर कसं बस काय लय खाटडोप करून सगळं झालंय व्यवस्थित. हा, मग काय तर सगळं खाटडोप करून.
कसं तर केलं.
चला रे आवरा. वा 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 वा, नाथ खोळा, नाथ खोळा, नाथ खोळा, नाथ खोळा. सगळे आले ते बघा, सगळे प्रमुख पाहुणे आले ते, सगळ्याचं स्वागत आणि जेवणाची सोय
तिकडं पलीकड.
मंडपाच्या बाहेर केली आहे.
घराच्या वायव्य बाजूला केले. ज्याला वायव्य बाजू माहित नाही आता ती ते त्यानं बघून घ्यायचं होय.
आता तिथं बसून त्याने ईशान्य बाजूला जाऊन झोपा.
हा,
पण केली का? केली का?
केली केली.
हा, मग ठीक आहे.
आणि वायू जागा नाही गावली तर ईशान्य जागा जाऊन झोपा. इकडे जागा मिळेल तिथं जेवणाला बसा.
हा, झोपा तिकडे जाऊ. हा हा,
बरं ती जाऊ द्या, आता बर्थडेला लय उशीर झालाय, पडदिसनं बर्थडे करून घेऊया.
हा, लाइटिंग
चला मग आवरा, करा करा करा.
आधी जेवणा म्हटलं कंटाळा केलाय लाईटीनं.
मग काय तर मी पण आहे, मी पण जरा दाखवा म्हणलं, मी सारखं कॅमेऱ्याच्या मागच असतो, जरा पुढे जर यावं म्हणलं जरा वाईस.
हा कॅमेरे माग असते.
हे आवरा, चला, करा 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 करा. लोका खुशाचा केक कसला सजवला रे. हा, खुशी लिहिलंय, तीन लिहिलंय, कमळ हाय, तीन तीन बत्त्या हाय त्या, चार चार आहे तिला का हवाय का.
चार.
हे चला रे, काय करायचं तुम्हाला करून द्या पटापटा पटापटा लवकर.
डेकोरेशन लांब पडायला जवळ नका.
मी कापून घेते मग एक साईड.
एका नातीची आजी झाली आता.
हा, ओळून घ्या.
आजी झाली ती म्हणून आजी म्हणलं मी.
साखरेला करते.
अहो त्याला थांब जरा.
आधी बर्थडे गल्ला.
थांबा.
ए पिलो, इकडे ये रे, व्हिडिओला काय झालं?
तिथं कॅमेराच चालू होतं, माझं नव्हतं.
इकडे बघा.
बस कर.
बरं घ्या, हातावर घ्या.
काय डिलीट केलं?
स्टोरेज फुल झालं.
खालचं डिलीट करायचे, खालचे सगळे फोटो.
नाही, आता केलंय, परत घेतो. काय घ्यायचं ते ह्याच्यात डिलीट मध्ये राहते. माझ्या बर्थडेच केलंय डिलीट, काय फरक पडतो?
झालं की तुमचं? हां, असं उडं भरू लागतो तर काय म्हणजे वडणी घ्या हो का?
त्याला फोटो नसते काय एवढं.
असं.
व्हिडिओ वडणे वडणे फोटो लय नसते काय.
मला पण. आधी बर्थडे गर्ल करते काय?
हा.
जिमी टीट मिठी आहे नुसती. धर. हं.
काय तिला नसल्या.
तिचा बर्थडेच नाही तर तिला कशाला मध्ये मध्ये टाकली?
शिवानी, कोण आहे ती? हो.
दीदी.
कोण आलं?
सही आली नाही.
तू अशी उभं त्यांच्या फिरवून.
बरं बरं परत
हा.
आमचं काय आणि तुझं काय? हा,
मग काय तर.
प्रत्येक बारीने सांगावं लागतंय सगळ्यांना बघ.
थांबा की.
हा, जिपऱ्या वडण्या सगळ्यांना सांगायला लागतंय काय काय. थोडं येणारच.
ते झोपायचं म्हणाले डेंजर.
दुपारपर्यंत झोपवलं होतं मी माहिती आहे का?
साखर टाकशील, तांदूळ खाऊ घालशील.
त्यात अशा फुग्याचे डेकोरेशन पहिल्यांदा केलं त्याला जा.
शिवानीच्या चौकात दाखवता का करून?
असं दाखवायचं.
होय, गिफ्ट लय मोठं आणलेलं का ह्यांनी?
कागदात बाहेर काढलं बा लगेच.
घे खुशा घे.
घे खुशा, खुशा घे.
खुशा घ्या हा.
तुला
अयो, नवीन नवीन कपडे आ.
वा वा वा, फराक आणली, फराक फराक. शिवानी, तुला नाही.
नाही नाही, प्लाझो आहे प्लाझो.
शिवानी
हा, लाज
माझ्या बर्थडे दिवशी देते ती मला.
देते ती का?
होय. बरोबर बोलली, बरोबर बोलली.
आता आता खुशी कपडे घातले का आत्यानं आणलेलंच घाल म्हणणार.
हा, खुशा दिसू दे, त्या गाडीच्या नको दिसायची.
खुशी, हॅपी बर्थडे.
हा
हॅपी बर्थडे. Thank you मग.
Thank you.
हा.
आर्मीची ट्रक आणली ती ना आर्मीची.
आर्मीची गाडी आता ह्याच्यावर बसायचं, जायचं काय? हा.
कुठं?
गावात गावात.
ए फोटो मारा रे.
पेटती का?
काय असं सुरसुरी हातात घ्या चिव.
हा, सुरसुरी हातात घ्या, हातात घ्या दोन्ही दोन कोण. हा, happy birthday to you, happy birthday.
ए, happy birthday म्हणा रे.
काढ मेणबत्ती आधी.
हा, ते काढा आता. आता हे राहू दे.
आता हे रासर वाजते बघ.
थोडा थोडा दे रे, थोडा थोडा चारा.
ए, थोडं थोडं चालेल.
खा बाय खुशी, उलीस ना उलीस ना केक.
You.
हे काय नाही, केक खायला बसलेलं गड्या.
हा.
बाजूला बसलेलं.
एक नॅपकिन आणू काय?
ए,
थोडा थोडा थोडा.
जिथला कापला आणि तिथलाच घ्या मामी.
हे.
खुशी, तुझ्या नावचं खाऊन टाक बाई, खाऊन टाक, खाऊन टाक तुझ्या नावचं.
बंद झालं काय?
दरी पण खा.
थोडं थोडं चारा रे.
असं केलं काय? मग काय वास.
घ्या हो, थोडाच तुकडा लय नग.
का कस करते मध्ये मध्ये ही पोरगी तर वाकून जाते खालनं बारकी.
ए, इकडे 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 बघ. हा.
हा चला, इकडे इकडे इकडे. खुशीच्या बद्दल लाईट नाही.
झालं हा.
गेलीस काय?
आवो आवो.
ए गाडी गाडी.
हे हे.
काढला.
झालं झालं.
ती.
नाहीतर कसं करणार आहे?
इकडे बघा इकडे.
तसं का करत नाही? देवासारखं चावा.
झालं हा. कोण कोणा चारा, एक इकडे चारा, एक तिकडे चारा.
नाही नाही, हा हा.
घ्या मग हा.
ओके.
जर बाय खुशा, मी तर तुला नुसता पाव पाव चारतो हा. ओलीस ना, ओलीस ना.
हे
चला क्या होती?
हा.
धर खुशा.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
अरे अरे, थोडं थोडं थोडं.
हा म्हणले ठेव.
इथं मम्मी.
तुला बी थोडा ओलीस ना.
टांगको म्हणते, लय भारी म्हणते.
हा, छोटू ए मार फोटो एक. हा.
ते पत्र्यात खटकू जाऊन डायरेक्ट.
तिकडे बघ, कॅमेराकडे बघ की जरा.
बांटी आणून तिकडे.
काय लाजते ते की बाई, पुरी कधी लाजत नाही त्या.
हम्म. खटाव कोरोना.